माझी आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षपदी या महाराष्ट्राचे काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मान्य नानाजी पटोले साहेब महाराष्ट्राचे प्रभारी रमेशजी चन्निथला साहेब त्यांच्या त्यांच्याकडून मला पत्र मिळालं हे पत्र ही निवड करण्यासाठी माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहणारे या जिल्ह्याचेच नव्हे तर राज्याचे नेते माननीय डॉक्टर विश्वित साहेब आणि जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील यांनी हे प्रयत्न केले आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर प्रेम करणारे मिरज मतदारसंघातील असंख्य असे कार्यकर्ते नेते मंडळी यांच्यामुळे हे पद मिळालं असं मला नम्रपुणे सांगा वाटतं खरं तर गेली पंधरा सोळा वर्षे मिरज मतदारसंघातला एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी काम करत होतो आणि या पंधरा सोळा वर्षामध्ये मिरज मतदारसंघातल्या गाववाईज आणि शहरातल्या वार्डवाईज कार्यकर्त्याची बांधणी आणि सर्वसामान्य जनतेची सुखदुखाशी समरस होऊन काम करत होतो दो आणि दोन हजार चोवीसची इलेक्शन ही लढवायची या उद्देशानं गेली दोन वर्ष कामकाज चालू होतं महाविकास यासाठीच महाविकास आघाडीतला एक प्रमुख घटक पक्ष असणारा काँग्रेस पक्षामध्ये मी चार तारखेला कोल्हापूर येथे मान्य नानाजी पटोले साहेब आणि चनिताला साहेब आणि आपल्या जिल्ह्यातले आणि प्रदेशातले बरेच नेतेमंडळीच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश केला आणि ज्या काही घडामोडी घडत त्याचा आपण सगळे साक्षीदार आहात की महाविकास आघाडीतला शिवसेना असणारा हा पक्ष माझ्या हा घटक पक्षाचे उमेदवार माझे सहकारी मित्र तानाज सातपुतेंना उमेदवारी मिळाली गेली आणि थोडेसे माझे कार्यकर्ते आणि काही नेते मंडळी नाराज झाले होते साहजिक होतं की सर्व यंत्रणा तयार होती सर्वे तसेच होते आणि निवडणूक जिंकण्यासाठी लढाईच्या या उद्देशानं काम करत होते परंतु उमेदवार मिळाल्यानंतर कार्यकर्ते नाराज झाले होते आणि जिल्ह्यातले माझे जे नेते मंडळी ज्यांनी ने विश्वास दिला होता शब्द दिला होता त्यांच्याही मनाला ते वेदना होत होत्या मी त्यांना दोष देणार नाही मान्य विश्वजित कदमसाहेब असतील विशालदादा पाटील असतील आणि जिल्ह्यातल्या नेते मंडळींनी हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाकडं सुटावा म्हणून आतोनात प्रयत्न केले त्यांची जेवढी काही ताकद वापरायचा एवढा केला परंतु काही वाटाघाटी होत असताना मित्र ही जागा गेल्यानंतर त्यांनी स्पष्ट सांगितलं की सर आपण तुम्हाला आणि तुमच्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही आणि त्याचा प्रत्यय मला ह्या आठ दिवसातच आला की विश्वित कदमसाहेब आणि विशाललादाच्या माध्यमातून मला हे प्रदेशाचं उपाध्यक्षपद की जे खूप मला असं वाटतं की सिनियर लोकांना दिलं जातं ज्या पक्षामध्ये पंचवीस तीस वर्षे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना दिलं जातं माझे आमदार खासदार मंत्री यांच्याकडं दिलं जातं माझ्यासारख्या नवख्या कार्यकर्त्याला काँग्रेसमधल्या मला पद दिल्याबद्दल मी काँग्रेस पक्षाचं मनापासून धन्यवाद मानतो आणि हे जी सगळी जनता आज पाहतोय ती दुपारी दोन तीनला पत्र आल्यानंतर सुद्धा आम्ही त्यावेळेस पंढरपूरमध्ये होतो देवाच्या दर्शनाची वारी आज त्या वारीसाठी होतो आणि येऊपर्यंत ही एवढी काही शेकड्यामध्ये माझी जे कार्यकर्ते नेतेमंडळी शुभाशिर्वाद देण्यासाठी आलेत माझ्याबरोबर असणारे शिवसेनेचे घटक पक्षाचे जिल्ह्याचे नेते असणारे संजय विभूतीप्रप्पू असतील माझे बजरंग भाऊ पाटील असतील आमच्या काँग्रेस कमिटीचे तालुक्याचे अध्यक्ष अण्णासाहेब गोरे असतील शहरा शहर कमिटीचे अध्यक्ष मान्य संजय बाप मेंढे असतील माझे मार्गदर्शक कबाडगी सर आहेत असे असंख्य कार्यकर्ते जे माझ्या वयावढे ज्यांनी या राजकारणात काम आहे असे नेते म्हणून आज माझ्यासाठी देण्यासाठी आलेले आहेत ते का मला खूप मोठा आनंद वाटतोय आणि मी खरंच सांगतो मी महाविकास आघाडीचा घटक पक्षचा एक पदाधिकारी म्हणून आता प्रदेशाचा मी माझ्या मिरज मतदारसंघातून बाप्पा आपण सांगितल्यासारखं जो आपला इथला उमेदवार दिलेला आहे तानाजी सातपुते यांना या मिरज विधानसभा मतदारसंघातून जेवढं जे, जे दादांना लीड मिळालं त्याच्यापेक्षा जादाचं लीड घेऊन आपण मातोश्रीवरती नक्की आपण जाऊया नक्की आपण काँग्रेसचे आपले नेते असतील राहुलजी गांधी यांच्याकडे जाऊया की नक्की मला जरी नाही उमेद मिळाली पण तुम्हीच दिलेला उमेदवार हा मी आमदार करून आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून हातून घेऊन आलो आहे एवढं आश्वासन देतोय आणि कुठली मनात माझ्या कार्यकर्त्याच्या माझ्या मनामध्ये कुठली शंका न राहता आम्ही सगळेच जण उद्यापासून म्हणून आम्ही काम तर करायला सुरुवात केली नाव पडला होता परंतु काही कार्यकर्ते ती उघड नाराजी होती की आपण सर कसं करायचं आपलं कसं व्हायचं हो आपल्याला कोण आहे अरे आपण पंधरा वीस वर्ष राजकारण करत असताना ही सगळी जी मंडळी जमा केली त्याचं हे मोठं फळ आहे आणि मी पुन्हा एकदा काँग्रेसच्या सर्वच नेते मंडळींचं मिरज मतदारसंघातले असतील जिल्ह्यातले असतील आणि प्रदेशातले असतील या सर्व नेते मंडळींचे मनापासून आभार मानतो आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून कसा येईल यासाठी उद्यापासून मी ताकदीन कामाला लागेल एवढंच मी नक्की सांगतो थोड्या वेळामध्ये माझे हे कार्यकर्ते दोनशे चारशे कार्यकर्ते आले परंतु मी आपल्या माध्यमातून मला की आपले राज्याचे नेते विश्वित कदम साहेब आणि खासदार विशालदादा पाटील यांच्या समवेत आपल्यावर प्रेम करणारे काँग्रेस पक्षावर प्रेम करणारा सर्व कार्यकर्त्यांचा चार ते पाच हजार कार्यकर्त्यांचा एक मोठा मेळावा दोन दिवसामध्ये आपण मिरजमध्ये घेऊया त्यासाठी आपण पुन्हा एकदा सर्वांनी उपस्थित राहूया आणि येणाऱ्या उमेदवाराच्या पाठीशी राहूया